सांगा, कुठल्या प्रभागामध्ये आहेत आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण आहे?
आज आपण पाहिलं, पूर्णा शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीकडं अनेक जाती धर्माच्या लोकांचे डोळे पाहू लागलेले आहेत. आज पूर्णा नगरपालिकेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्राध्यापक आम्रपाली केशव जोंधळे यांना वंचित बहुजन आघाडीकडून अधिकृत उमेदवारी आम्ही या ठिकाणी दिलेली आहे. त्याचप्रमाणे आज आम्ही प्रभाग क्रमांक नऊ भीमनगर, विजयनगर, कुरेशी मोहल्ला, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेनगर, अभ्यास कॉलनी या भागातल्या प्रभागामधून आम्ही दोन उमेदवारी अर्ज आज या ठिकाणी दाखल केलेले आहेत. अनुसूचित जाती महिलामधून आम्ही लक्ष्मीबाई बालाजी गायकवाड, त्याचबरोबर ओपन सर्वसाधारण महिला विद्या लक्ष्मण गायकवाड यांच्या दोन उमेदवारी आम्ही ज्या- आज या ठिकाणी दाखल केलेल्या आहेत. या उमेदवाऱ्या दाखल करताना वंचित बहुजन आघाडीची ध्येय धोरणं, आज आमच्या प्रभागाचं आपण परिस्थिती पाहिली असेल, आज बी आमच्या प्रभागामधल्या नाल्यामध्ये डुकरं आज बी फिरत आहेत. आज बी आमच्या वस्त्या पाहिल्या असतील, ज्या वस्त्या दलित वस्तीमध्ये अनेक करोडो रुपयाचा निधी या ठिकाणचा शासन देतो, परंतु या ठिकाणच्या या पूर्वीच्या चोराईनी, काही सत्ताधारी चोराईनी या प्रभागाला भकास करण्याचं काम या ठिकाणी केलं. म्हणून आज वंचित बहुजन आघाडीकडून आम्ही दोन उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत. वंचित बहुजन आघाडीकडून मी या ठिकाणी मतदार बंधू आणि भगिनीला विनंती करतो की या दोन उमेदवारांना आणि पूर्णा शहरातल्या प्रत्येक वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना, त्याचबरोबर नगराध्यक्षाच्या उमेदवारांना आपण भरघोस मताने विजयी करा. या पूर्णा शहराचं चित्र आ- आम्ही बदलल्याशिवाय शांत राहणार नाही. येणाऱ्या काळामध्ये या पूर्णा शहराकडे पाहण्याचा दृष्टिकोन, या ठिकाणची सामाजिक स्थिती असेल, या ठिकाणची राजकीय स्थिती असेल, या ठिकाणच्या विद्यार्थ्याची शैक्षणिक स्थिती असेल, ही सर्व आम्ही बदलल्याशिवाय शांत राहणार नाही. विनोद भाऊ.
आज पूर्णा शहरामध्ये प्रभाग क्रमांक नऊमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने दोन फॉर्म आम्ही भरलेले आहेत. एस सी राखीव म्हणून लक्ष्मीबाई बालाजी गायकवाड यांचा आहे आणि ओपनमधून, सर्वसाधारण ओपनमधून आमची ताई विद्या गायकवाड या दोघांचा फॉर्म भरलेला आहे. आणि ह्या दोघांना वंचित बहुजन आघाडीकडून सर्व ताकदीनं आम्ही निवडून देणार आहोत.
आणि त्या प्रभागाचा विकास करण्यासाठी, त्या प्रभागामध्ये ज्या ज्या ठिकाणी गरजू ज्या अडचणी आहेत त्या संपूर्ण करण्यासाठी या दोन माणसांना, दोन महिलांना आम्ही पुढे केलेला आहे. त्या ठिकाणी अशी घाणेरडी झालेले प्रभाग, त्या ठिकाणी कचरा घाण आहे आत्ता बी परिस्थितीमध्ये, त्या ठिकाणी लाईटीची सुविधा नाही, व्यवस्थित त्या ठिकाणी रोड नाहीत. अशा पद्धतीनं या लोकांनी कामं केलेले आहेत. तर त्या लोकांना प्रतिउत्तर देण्यासाठी सक्षम आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या तर्फे मोठा एक व्यापक म्हणून त्यांना प्रतिउत्तर देऊन नगरपालिकेवरती वंचित बहुजन आघाडीचाच आम्ही झेंडा फडकवणार आहेत. या ठिकाणी माझे दोन शब्द संपले. जय भीम, जय लहुजी, जय हिंद.